मार्केट उर्वरित आहे याची जाणीव आपल्याला आहे, पण तरी सुद्धा या शेतकऱ्याची व्यथा कोणीही आज समजून.
नुकत्याच झालेल्या अतिवृष्टीमुळे महाराष्ट्रातील अनेक शेतकऱ्यांचं लाखोंचं नुकसान झालंय, शेतीची नासाडी झाली, शेती पिकांची नासाडी झालेली आहे. सांगली जिल्ह्यातही मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झालेली होती आणि यामध्ये अनेक शेतकऱ्यांचं लाखो एकर, शेकडो एकर जमिनीची नासाडी झालेली आहे, पिकांची नासाडी झालेली आहे आणि यामध्ये शासनानं सरसकट पंचनामे करावेत अशा तऱ्हेची मागणी माजी खासदार संजय काका पाटील आणि युवा नेते प्रभाकर बाबा पाटील यांनी केलेली आहे आणि या संपूर्ण शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी मिळावी, त्यांच्या शेतीचे पंचनामे व्हावेत, एकरी 50,000 रुपयांचं त्यांना मदत मिळावी अशा तऱ्हेची मागणी या संजय काका पाटील आणि प्रभाकर बाबांची राहिलेली आहे. आणि या निमित्तानं आज तासगावमध्ये स्टँड चौकामध्ये मोठ्या प्रमाणात चक्काजाम आंदोलन करण्याचा निर्णय त्यांनी घेतलेला आहे. आता तासगावच्या आपण स्टँड चौकामध्ये आहोत, लोक यायला चालू झालेले आहेत. जेसीबी असतील, ट्रॅक्टर असतील, बैलगाड्या असतील, शेळ्या मेंढ्या असतील, या सर्व जे शेतकऱ्यांचं जे पशुधन आहे या पशुधनासह अनेक शेतकरी आणि नागरिक तासगाव तालुक्यातील या ठिकाणी जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. आपल्याबरोबर युवा नेते प्रभाकर बाबा पाटील आहेत, आपण त्यांच्याशी बोलूया. नमस्कार, कशा तऱ्हेची मागणी राहणार आहे आणि आजचं नियोजन कसं राहणार?
नमस्ते. आमच्या सगळ्यांची ही मागणी आहे, शेतकऱ्यांच्या मध्ये प्रचंड मोठ्या पद्धतीचा आक्रोश या ठिकाणी तयार झालेला आहे आणि याची कारणं अशी आहेत की शेतकऱ्यांचे तुम्ही जी मगाशी सांगितलं पिकांचीही नुकसान झालेलं आहे, पण पिकांसोबत द्राक्ष बागांचं सुद्धा, ऊस शेतीचं सुद्धा प्रचंड मोठं नुकसान या ठिकाणी झालेलं आहे. येणाऱ्या काळामध्ये शेतकऱ्यांचे पंचनामे होत असताना हे अनेक प्रशासनाकडून प्रचंड कमी पंचनामे झाले होते. प्रत्येक सरपंच ऑफिसला शेतकऱ्यांना येऊन आम्ही त्या ठिकाणी भेट दिली. भेट दिल्यानंतर लक्षात आलं 27 शेतकरी, 28 शेतकरी एका एका गावात फक्त घेतलेले आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांचं नुकसान झालंय. आमची ही मागणी आहे सरसकट या सगळ्या शेतकऱ्यांचे पंचनामे झाले पाहिजेत. शासनाकडे मिळणारी मदत जी आहे ती अतिशय तुटपुंजी मदत आहे, त्या मदतीमध्ये शेतकऱ्याचं काही होत नाही, त्यामुळे शेतकऱ्याला भरीव अशी मदत मिळाली पाहिजे. सगळ्या पिकांचं, सगळ्या फळबागांचं, फुलबागांचं, सगळ्यांचं या शेतकऱ्यांचं प्रचंड मोठं नुकसान झालंय. म्हणून येणाऱ्या काळामध्ये थोड्या वेळामध्ये जनतेचा आक्रोश तुम्हाला निश्चितपणानं पाहायला मिळेल. हजारोंचा जनसमुदाय येत असताना लोक शेळ्या मेंढ्या घेऊन आलेत, बैल घेऊन आलेत, ट्रॅक्टर घेऊन आलेत. अशा पद्धतीनं उत्स्फूर्त प्रतिसाद आणि लोकांच्या मध्ये प्रचंड मोठा आक्रोश या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळेल.
सुरुवातीच्या काळामध्ये तासगाव सर्कल मधील काही गावं वगळण्यात आली होती पंचनाम्याच्या माध्यमातून, पाठपुरावा करून तुम्ही त्याचा पाठपुरावा केला आहे. द्राक्ष बागांनाही अनुदान मिळावं अशी मागणी तुमची आहे आणि त्याला केंद्रीय स्तरावरून मान्यताही मिळालेली आहे.
हो, मान्यता मिळालेली आहे. द्राक्ष शेतीचे पंचनामे सध्या चालू आहेत. मात्र प्रशासनाकडून काही शेतकऱ्यांना असं सांगितलं जातंय की आता पंचनामे बंद झाले, तुमचे आता होणार नाहीत. त्यामुळे आम्ही प्रशासनाला वेळोवेळी विनंती केलेली आहे, तुम्ही शेतकऱ्यांचे येतील ते पंचनामे, शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान झाले, छाटणी झालेले असू दे किंवा नसू दे, या सगळ्या शेतकऱ्यांचे पंचनामे झाले पाहिजेत. आणि सगळ्यात महत्वाचा या आजच्या आंदोलनाचा मुद्दा, जी शासनानं कर्जमाफी जाहीर केली होती, सरसकट कर्जमाफी आणि 7/12 कोरा हा निश्चितपणानं झाला पाहिजे. हे आंदोलन आता जर नाही सरकारनं आमचं ऐकलं शेतकऱ्यांचं, तर येणाऱ्या काळामध्ये हा संघर्ष, हा लढा आम्ही निश्चितपणानं तीव्र स्वरूपाचा करणार आहे.
नक्कीच या निमित्तानं सरकारनं जर आमची भूमिका लक्षात घेतली नाही, आमच्या मागण्या मान्य केल्या नाही, तर आम्ही येत्या काळामध्ये आपला जो लढा आहे तो तीव्र करण्याचा निर्णय या निमित्तानं प्रभाकर बाबा पाटील यांनी घेतलेला आहे.
कृपया चौकामधील ट्रॅक्टर बाजूला घ्या. चौकामधील जागा माजी खासदार संजय काका पाटील आंदोलकांना संबोधित करणार आहे. प्रभाकर बाबा आंदोलकांना संबोधित. कृपया मेट्रो धारकांना विनंती आहे, आपण वेगवेगळ्या रोडला उपस्थित राहायचं आहे. थोड्याच वेळात सांगली जिल्ह्यातले लोकप्रिय माजी खासदार संजय काका पाटील इथे उपस्थित होत आहेत. त्या चौकामध्ये उपस्थित राहत आहे. एका बाजूला मेंढरे, एका बाजूला बैलगाडी उभा करून घ्या. शेतकऱ्यांच्या आंदोलनात.
विनंती, आपण आहे त्या जागेवर खाली बसा, आहे त्या जागेवर खाली बसा. जागा अपुरी पडायला लागलेली आहे, आपण खाली बसून घ्या. सर्वांना विनंती आहे, खाली बसा. जास्ती सावलीच्या शोधात राहू नका, मिळेल तिथं चौकात बसा. माननीय खासदार संजय काका आणि प्रभाकर बाबा हे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला अभिवादन करण्यासाठी निघाले. त्यांना रस्ता मोकळा करून द्यायचा आहे. बंधूंना, युवक बांधवांना विनंती आहे, लोकनेते खासदार संजय काकांच्यावर प्रेम करणाऱ्या तमाम तासगाव तालुक्यातील शेतकऱ्यांना विनंती आहे, आपण ज्या ठिकाणी असाल त्या ठिकाणी खाली बसा. सर्वांना विनंती आहे, आपण जागा मिळेल तिथं खाली बसून घ्या. इथं उभा राहू नका, खाली बसा, बसा खाली. सर्वांना सारखी विनंती करायला लावू नका आपण.
कृपया इथून बसून घ्या पुढचे. हो, बसून घ्या सरपंच, बसून घ्या, बसून घ्या, बसून घ्या रे, बसून घ्या. आबा इथे उभे राहिलेले सगळे बसून घ्या. इथे उभे राहिलेले बसून घ्या खाली, ओंकार बसून घ्या.
हे पहा, सगळ्या शेतकरी वडीलधाऱ्यांना आणि माझ्या तरुण बांधवांना विनंती आहे, आपण आलोय तो.